काहीच नाही.
पैसे पैसे वाटायचं असेल ना बनायचं. पैसे पैसे वाटतात ना.
गिलास आण जा, आण जा. आणतीस ना? पप्पी देऊन जा ना. लांबून.
म्हणून दिदी. ए ए दादी या.
मग तिकडून आली.
ओ. वरून ये.
येड्यात झाली हो बाबा. ए लागत.
त्या मासा.
कमेंट करा सर्वजण, लाईक करा.
राहू दे, आणते मी. हो इकडं. तो बाळ आले.
कुठं टाकला? खाली टाकला का तुझा?
राहू दे, मी आणते. किती बाळ आले.
काय मग आलते काय?
नाही.
हम्म. मग तुला काय माहिती?
असं वाटेल.
हम्म. काय करताय? झालं का चहा पाणी? हो, झालं ना चहा पाणी. आता वारं वाजून सुटलेले, आभाळ पण आलंय. अरे, कॅमेरा काय झालं बघ.
कॅमेरा कुठे? कॅमेरा कुठे आहे?
थांबलो हवेला, आता लाईट पण गेली. कुठे आहे वारा पावदो? बीड.
बाडी म्हणा. बाडी पा पडला का?
काल पण दुपारी भरपूर पाऊस झाला 2-2:30च्या टायमाला.
पडला होता.
राणी हाय.
अरे.
आमच्याकडे लावून द्या. पाऊस आला का? इकडं पण नाही, काल तेवढा पडला होता, आज पण जरासं सकाळपासून आबाळ होतं पण काय आला नाही पाऊस. आता आलंय बघा, हे कसं बघा आबाळ या साईडला. इथं मुलं क्रिकेट खेळतात बघा, दिसत असेल. हे बघा आबाळ आले.
झाडं कसं लागले.
हे बघा वारं कसं ते बघा. आंब्याचे झाड आहेत, आंबे पडतात आता वाऱ्याने. बाळा इकडे.
कशी करायली होती त्याला इकडे इकडे इकडे.
हे बघा पिल्लू आमचं कसं उभारलंय. वारं सुटले, आंबे पडतात म्हणून आंब्यासाठी बा करते बा.
बाडी तो बा पडला, फक्त तो पडलाय बा.
त्याला आंबा म्हणता येत नाही, नुसते बा म्हणते.
कुछ बघायला गेली ते.
पलीकडून जा पलीकडून. दोन पडलं काय? कुठली ती पोरगी?
त्या माणसाची पुरी आहे ना.
कोणत्या?
ती काय माणसाचं ती ती ढोल.
ती आपल्याला बोलते ती काय?
हम्म.
वारा सुटायचं.
ती नाही ग आमच्या शाळेतलं.
त्यांची पोरगी काय?
आमच्या शाळेतल्या माणसाची नाही.
ती नाही का, ती इथे येते की ह्यांच्या इथे सरांच्या इथे ती का?
हा हा, त्याची पोरगी आहे.
घर लय मोठं आहे तुमचं बाई. आमचं नाही हो, गरिबाचं. आम्ही भाड्यानं राहते, आमचं स्वतःच नाही घर. हे साक्षी पोरीचं तू कपडे राहिले काढायचे. बरं ध्यानात आले ते बळ कर वरे. सगळं आणून चिमटा एका साईडला लावून टाक सगळे आणि दरवाजा लावून टाक, परत जायचं नाही वरी मग. हा बरं आले. दरवाजा उघडे. चल वरे.
हो.
ये ती पोर तिकडे पोरी थांबते तिथं, जा उभा राहा जरासं पलीकडून. हो हम्म चल वरे. हे बघा तुम्ही घर मोठं आहे म्हणल्यावर माझ्या ध्यानात आले कपडे. हा कपडे राहिले होते वरती तसेच टाकलेले असते. हो हम्म बघा आमचं पिल्लू कसं करतंय. तुला कपडे काढायला लावले तर. हे बघा कसं वारं सुटले.
बाहेर आलं ना.
नाही.
पोरं खेळतात कसं काय पळाली, मला वाटलं सारं
नाही बा. तो ती निळी साडी हातावर आणि त्याच्यावर टाक कपडे सगळे. हम्म. हाय हाय ओमकर हाय. हो. हा बा नाही पडला आणखीन.
ए बाळ डान्स वाले.
वाऱ्याने सगळे कपडे पडले खाली.
मम्मी डान्स बघ ना गाडीचा पावसात.
हम्म. सरक तरी. हे बघा पैप, आम्ही पाईपानं आंबे काढले होते दुपारी. हा चल पटकन खाली रे, टिपकाय लागले. कोण आहे? हा प्रगती आली काय? हा.
ह्याचा पोरगा.
बाई बाई बाई, हाय कर पिल्लू, हाय कर. हाय हाय, हाताला हाताला हाय.
आंबा पण, आंबा आंबा पण बॅडे बा.
बा बा. काय करता? कपडे काढाल ते वरी कपडे. वारं सुटले, कपडे काढत झालत नाही दुपारी आज. हा काय करू, वर तिकडून दाखवू होय? हा हा, हे बघा, हो का, हो कसं वारं सुटलंय. आबळ पण हे बघा, झाड कसं हालतंय. दिसतं का? हो का? हा, आता बघ.
त्यासारखं वार यावं लागतंय रात्री. चाल का चाल.
हम्म. हाय कर पिल्लू, हा. आई गो. कुठे राहता? आम्ही बीडला राहतो. तुमचा झाला का सर्वांचा चहा वगैरे? बीडो बीडो.
हो, ओके. काय लागलं? आणि इकडे माझ्याकडे. डोक्याला लागलं का बघ किती. पाऊस आला का? हो, बारीक बारीक चालू झालंय, बारीक टिपकायले. हे बघा, एकाला साईडकडून आबाळ किती आलंय. आबाळ आलंय भरपूर. बघा, इकडून आबाळ आहे एकाला साईड एवढा ढिगारा. हे बघा, इकडून आबाळ.
पडली बाई. चढ इथं कशाला नाही सोन्यावरी. बघ इथं. चल.
तुमचे ब्लॉग पहिल्यासारखे नाहीत. हो, नाही जास्त कंटिन्यू नाही टाकत मी.
गप गप मरणार.
आला का पाऊस? हो, बारीक चालू. काय झालं? लागलं तुला? तिकडे कशाला गेलती मग वरी फळीवर? फळीवर कशाला गेलती? दीदी नेल तर पप्पांना सांगू आलो. पप्पांना सांग. मग आमच्या पिल्लाला लागलं, कसं रडत आहे बघा. कुठं लागलं दाखव, कुठं लागलं? तिकडं लागलं. तुझ्या कुठं लागलं? पायाला बघू, पाय पाय बघू.
कस काय लागलं तुझ्या?
होय, डोक्याला लागलं, पायाला लागलं तुझ्या? कुठं लागलं? पायाला लागलं हो तुझ्या. दीदी म्हणते डोक्याला लागलं, तू म्हणते पायाला लागलं आहे की? कुठं लागलं तुला? इथं लागलं होय. खरंच पायाला लागलाय की ग तिच्या वरकन लय. पप्पांना सांगू दीदीचा. का नको, का नको ते चालतंय. हम्म.